आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ऑल इंडिया पँथर सेना स्वबळावरच लढणार आहे. प्रभाग पद्धतीमुळे बहुसंख्य दलित प्रभाग तोडण्यात आले असून दलित मुस्लिम वॉर्डाचे विभाजन करण्यात आल्याचा आरोप ऑल इंडिया पँथर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक केदार यांनी केलाय. ते नेमके काय म्हणालेत पाहूयात.
नगरपालिकेच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने या सर्व कार्यकर्त्यांची बांधणी आणि निवडणुकीला सामोरं जाण्याची ही बैठक आज या ठिकाणी संपन्न झालेली आहे आणि येणाऱ्या काळात या निवडणुकीत आम्ही ताकदीने लढणार आहेत. स्वबळावर लढण्याची तयारी आम्ही सुरू केलेली आहे. कुणी जर समविचारी पक्ष संघटना आमच्याशी चर्चा करत असतील, माना सन्मानाने जर सामावून घेत असतील तर त्या दिशेने आम्ही वाटचाल करू, समविचारी पक्षांसोबत जाण्याची भूमिका ठेवू. पण जर का त्यांनी जर सन्मान आणि मान दिला नाही तर मात्र स्वबळावरती येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुका आणि जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका सुद्धा आम्ही या ठिकाणी लढणार आहेत, असं या पत्रकार परिषदेचं एकंदरीत नियोजन आहे. आणि शहरातल्या काही प्रश्नांवरती आम्ही भाष्य करतोय, ज्याच्यामध्ये छत्रपती संभाजीनगर औरंगाबादला चिटकून असलेली बुद्धलेणी हिचं अस्तित्व आज धोक्यात आलेलं आहे. त्या बुद्धलेणीच्या पाचशे मीटर तीनशे मीटर अंतरावरती स्फोट घडून आणलेले आहेत, डोंगर संपवण्यात आलेले आहेत.